माढ्याच्या पिंपळनेरमधील गणेश विद्यालयासह शिवस्मारक समिती जिल्हा परिषद शाळेला बॉम्बनं उडवण्याची खोडसाळ धमकी प्रकरणी कुर्डुवाडी पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय व अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माढ्याच्या पिंपळनेरमधील गणेश विद्यालय बॉम्बनं उडवण्याची खोडसाळ धमकी पत्राद्वारे देण्यात आली होती. या प्रकरणी कुर्डुवाडी पोलिसांनी तपास सुरू केला असून हे पत्र नेमकं कुणी लिहिलं आणि कशासाठी लिहिलं याचा शोध घेतला जातोय. गावातील गणेश विद्यालयासह शिवस्मारक समिती जिल्हा परिषद शाळेला अशा तीन ठिकाणी खोडसाळ बॉम्बनं उडवण्याचं धमकीचं पत्र पाठवण्यात आल्याचं ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहिते यांनी सांगितलं. शाळेच्या मुख्याध्यापकांनी फिर्याद दिल्यानुसार कुर्डुवाडी पोलिसात अज्ञातावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळं शाळेला खोडसाळ धमकीचं पत्र देऊन गावात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या त्या व्यक्तीचा शोध घेण्यास कुर्डुवाडी पोलिसांनी शोध सुरू केलाय. ज्यांच्या नावानं हे पत्र शाळेला पाठवण्यात आलंय त्या व्यक्तीची मुलगी त्या शाळेत शिकत असून पोलिसात जाऊन त्यानं ते पत्र मी दिलं नसून या पत्राचा माझा काही संबंध नसल्याचा जबाब पोलिसात दिलाय.
काल दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी कुर्डुवाडी पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळनेर, तालुका माढा या गावातील गणेश विद्यालय येथील मुख्याध्यापक यांना एक पत्र प्राप्त झालं व सदर पत्रामध्ये अ, शाळेला बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने तात्काळ व कुर्डुवाडी पोलीस ठाण्याचे पथक त्या ठिकाणी रवा रवाना होऊन सदर घटनेबाबत माहिती घेण्यात आली. त्याच दरम्यान गावातील इतर अ, शिवस्मारक समिती व इतर दोन लोक व जिल्हा परिषद शाळा यांनाही सदर अनुषंगाने पत्र प्रा- प्राप्त झालेले आहेत. अशा पत्राच्या अनुषंगाने अ, पत्रामध्ये ज्या व्यक्तीचं नाव होतं त्या व्यक्तीला बोलावून त्याच्याकडेही चौकशी करण्यात आलेली आहे. परंतु सदरचा प्रकार हा खोडसाळपणे जनतेत भीतीचं वातावरण तयार करण्याच्या अनुषंगाने अ, केलेला प्राथमिक अ, तपासात दिसून येत आहे. तरीसुद्धा सदरबाबत गुन्हा नोंद करून सदर गुन्ह्याचा तपास ए पी I Mulla साहेब करीत आहेत व सदर अ, जे कृ कृत्य आहे, जे कोणी केलं असेल त्यांना लवकरात लवकर अ, शोध घेऊन त्यांचा सदरचा प्रकार का केला याचा तपास करीत आहोत. अ, सदरचा गुन्हा हा कलम बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न एक ब अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.